नमस्कार माझ्या भावी शिक्षकांनो, आज आपण टी ई टी संदर्भात सविस्तर चर्चा करणार आहे. म्हणजे टी ई टीची एक्झाम कधी होणार आहे. खूप मुलांना उत्सुकता लागलेली आहे की सर टी ई टीची परीक्षा कधी होईल कधी होईल, कारण आत्ता झालेल्या टॅट नंतर ओके आता होणारी पहिली टी ई टी परीक्षा आहे. मग ही टी ई टी परीक्षा काही विद्यार्थ्यांनी पास झाले नव्हते, काही आता लगेच त्याच्यानंतर सी टी ई टी देखील आहे. मला वाटतं जुलैमध्ये सी टी ई टी परीक्षा आहे आणि टी ई टीची परीक्षा आता काही दिवसावर ये येणार आहे. मग त्याच्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहे की सर टी ई टी परीक्षा कधी आहे. बघा, टी ई टी परीक्षेवर आज एक प्रेस नोट आली आहे, त्याच्यावर आपण आज चर्चा करणार आहे की प्रेस नोट नेमकं काय आहे, म्हणजे टी ई टी परीक्षा कधी होईल. भावी शिक्षकांना सांगण्यास संदर्भात मी आज इथं आलेलो आहे. बघा की कधी होणार आपली टी ई टी परीक्षा, आणि या टी ई टी परीक्षेच्या संदर्भातच म्हणजे टी ई टी परीक्षा होण्याच्या अगोदर आमची बॅच म्हणजे फास्ट ट्रॅक बॅचला सुरुवात केलेली आहे आम्ही. आता ही मला एक तारखेपासून ही फास्ट ट्रॅक बॅच सुरू होणार आहे आणि ह्या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये जे प्राध्यापक आहेत ते ज्यांनी ऑलरेडी टी ई टी परीक्षा पास आहेत, एक फर्स्ट असेल किंवा सेकंड असेल, दोन्ही दोन्ही परीक्षांचा त्यांना खूप अनुभव आहे, असे प्राध्यापक वर्ग आपल्याकडे सध्या अवेलेबल आहेत. आणि आता आपण सध्या आपली जी टी ई टी दोन हजार चोवीसची गुरु बॅच म्हणून, गुरु म्हणजे शिक्षक, शिक्षकांची भावी बॅच बघा, तर ती बॅच काय तर फास्ट ट्रॅक बॅच सुरुवात करणार आहे आणि ती फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला आहे. आता जनरली आजपासून जरी तुम्ही एक तारखेपासून सुरुवात केली बॅच, तर फास्ट ट्रॅक बॅच म्हणजे तुमची एक्झामपर्यंत जे टी ई टीची एक्झाम होणार आहे तोपर्यंत तुम्हाला त्याचा लाभ घेता येईल. म्हणजे बघा, मी स्वतः व्यंकट सर आहे, ओके, सागर सर आहेत, मोनाली मॅम आहेत, ढोबळे सर आहेत, रेवण सर आहेत, इप्पर सर, यांना म्हणजे खूप असा स्पर्धा परीक्षा विथ टी ई टीचा स्वतः देखील टी ई टी क्वालिफाय सर्व शिक्षक आहेत, त्यांना अनुभव आहे आणि तेच शिक्षक जे तुम्हाला शिकवणार आहेत, जे स्वतःला अनुभव आहे त्या स्पर्धा टी ई टी परीक्षेला, ते शिक्षक तुम्हाला शिकवणार आहेत. म्हणजे आता आमची फास्ट ट्रॅक बॅच एक तारखेपासून सुरुवात होणार आहे, तरी सर्वांनी ही बॅच जॉईन करा, कारण तुम्हाला कमी दिवसामध्ये आता, कारण जनरली एक मला वाटतं की मेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये टी ई टीचे पे पेपर होणार आहे. आजच्या प्रेसच्या नोट नोटीसवरून सांगतोय मी की मेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये होणार आहे. त्याच्या अगोदर आपल्याला रिव्हिजन समजून म्हणजे रिव्हिजन बॅच किंवा फास्ट ट्रॅक बॅच आतापर्यंत काही विद्यार्थ्यांनी लावली नसेल तरी त्यांनी कृपया करून ही बॅच लावावी. ज्यांना रिव्हिजन करण्यासाठी एकदम बेस्ट ही बॅच आहे, तरी ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी सर्वांनी ही बॅच लावा, त्यांचा तुम्हाला खूप प्रॉफिटच होईल, लॉस होणार नाही. लक्षात. मग आजची प्रेस नोट्स काय सांगते बघा, बघा प्रेस नोट्स काय देते आज आपल्याला, तर <clears throat> परीक्षेची तयारी अंतिम टप्प्यात, म्हणजे कोणत्या परीक्षेची तयारी अंतिम टप्प्यात आहे तर टीईटीची. तर काय tet बघा, परीक्षेत परिषदेतर्फे कार्यशाळा घेण्यात येणार आहे. प्रश्नपत्रिका तयार करणे, परीक्षेशी संबंधित निविदा देणे आदी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे जे परीक्ष प्रश्नपत्रिका तयार करणे, निविदा देणे यांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये काम चालू आहे. त्याच्यानंतर आता सध्या निवडणुका निवडणूक आचारसंहिता लागू आहे. परीक्षेसाठी शिक्षकांची उपलब्ध यामुळे थोडाफार विलंब झाला आहे. जे शिक्षक आहेत ते कुठे आहेत सध्या आता आचारसंहितेमुळे <clears throat> परीक्षेसाठी शिक्षकांची उपलब्ध यामुळे थोडाफार विलंब झाला आहे. तरी मे महिन्याच्या दुसऱ्या, कधी इम्पॉर्टंट आहे, मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात, दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये टीईटीचे नियोजन होईल. म्हणजे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा दुसऱ्या तिसऱ्या किंवा चौथ्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये tet exam होण्याची दाट शक्यता आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांनी आमची आता सध्या अवेलेबल असणारी बॅच, आम्ही फास्ट ट्रॅक बॅच देखील आता अवेलेबल केलेली आहे, तरी तुम्ही त्या बॅचला जॉईन व्हा. आमचे बघा इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं आमचं टेलिग्राम चॅनल देखील आहे, जिथं आपल्या शिक्षक tet संदर्भात किंवा टॅट संदर्भात किंवा शिक्षक भरती संदर्भात सर्व माहिती तिथे तुम्हाला अपडेट माहिती भेटेल. त्याच्यानंतर <clears throat> बघा आमची बॅच कधी कोणती आहे तर फास्टट्रॅक बॅच सुरुवात होणार आहे. तुम्हाला संपर्क करायचा असेल ऑनलाईन बॅचचा तर इथं मोबाईल नंबर आहे nine two two six zero one eight one eight one आणि दुसरा देखील आहे eight five three zero one two one zero zero two. या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क साधून आता जी एक तारखेला बॅच सुरुवात होणार आहे त्याची आपण नोंदणी करू शकतात आतापासून देखील. लक्षात म्हणजे बघा आता येणारी tet परीक्षा तुम्हाला जनरली जर एक तारखेपासून जर विचार केला तर कमीत कमी किंवा जास्तीत जास्त पन्नास दिवसाचा क्रायटेरिया तुमच्याकडे आहे. पन्नास दिवसामध्ये खूप वेळ अभ्यास करण्यासाठी आहे. जे नवीन मुलं आहेत, ज्यांनी आतापर्यंत tet एक दोन दिलेत, काही नापास झाले, त्यांच्यासाठी त्या बेस्ट आहे वे फास्टट्रॅक बॅचमध्ये. आणि पन्नास दिवसामध्ये सर्व सिलेबस तुम्हाला कंप्लीट करून घेतला जाईल विथ रिव्हिजन देखील. जर पुढे एखाद्या वेळी ढकलली परीक्षा तर तुम्ही ते रिव्हिजन देखील करू शकतात. लक्षात, त्याच्यामुळे तुम्ही आमच्या या फास्टट्रॅक बॅचला तुम्ही जॉईन व्हा. जय हिंद.